नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशातील अनेक बाजारांमध्ये आज कापसाच्या भावात सुधारणा झाली होती. महाराष्ट्रासोबतच गुजरात, कर्नाटक, तेलंगणा तसंच उत्तरेतील राज्यांमध्ये कापसाचे भाव वाढले होते. कापसाच्या भावात क्विंटल मागं 100 ते 200 रुपयांपर्यंत वाढ झाली होती. तसंच या पुढच्या काळात कापसाचे भाव बाजारातील कापसाची आवक आणि कापसाला मिळालेला उठाव यावर अवलंबून असतील. मग नेमकी कापूस बाजारातील परिस्थिती काय आहे याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तर सुरुवात करूयात, बाजारात नेमकी कापसाची आवक किती झाली होती. तर बाजारात कापसाची आवक दिवसेंदिवस कमी होते याचा आढावा आपण कालच्या लाईव्हमधून सुद्धा घेतला होता. आज कापसाची आवक 1,37,000 गाठींच्या दरम्यान झाली होती. यात महाराष्ट्र आणि गुजरातमधील आवकच जास्त आहे. या दोन्ही राज्यांमध्ये मिळून तब्बल 87 लाख गाठी कापूस विक्रीसाठी आला होता. त्यातही महाराष्ट्रातील आवक तब्बल 47 लाख गाठींच्या दरम्यान होती, तर कर्नाटकमधील आवक ही 40 लाख गाठींची होती. म्हणजेच दोन्ही राज्यांमध्ये 87 लाख गाठी कापूस आला आणि उरलेला 50 लाख गाठी कापूस इतर राज्यांमध्ये विक्रीसाठी आला होता. आता जर आपण आवकेचं चित्र पाहिलं म्हणजे आजची आवक 1,37,000 गाठींची आणि कालची आवक जर पाहिली तर आजच्या आवकेमध्ये तब्बल 7 लाख गाठींची घट झाली होती, म्हणजे आवक 7 लाख गाठींनी कमी झाली होती. आता बघूयात नेमका बाजारात आज कापसाला किती भाव मिळाला. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कापसाच्या भावात क्विंटल मागे 100 ते 200 रुपयांची वाढ दिसून आली. आजच्या भावाचा जर विचार केला तर जी काही भाववाढ झाली आहे ती सरासरी किंवा कमाल भावामध्ये आपल्याला वाढ दिसून येते. किमान भाव पातळी आजही बहुतांशी बाजारामध्ये 6,500 रुपयांच्या दरम्यानच होती, तर सरासरी भाव पातळी ही 6,700 ते 7,100 रुपयांच्या दरम्यान होती. आता हाच भाव आपल्याला महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, तेलंगणा तसंच इतर देशातील राज्यांमध्ये दिसून येतो. महाराष्ट्रातीलच बोलायचं झालं तर सर्वाधिक भाव आज बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा बाजार समितीत मिळाला, तो होता 7,500 रुपये. आता हा भाव खूपच कमी मालाला मिळाला असेल हे नक्की आहे, तसंच खूपच कमी लॉटला मिळालेला असतो, त्यामुळं हा भाव फक्त आपल्या माहितीच तो सांगतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे हा भाव काही सगळ्याच मालाला मिळाला असं नाहीये. आता बघूयात आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या दराची स्थिती काय होती. तर कॉटलुक ए इंडेक्स आपल्याला त्यासाठी पाहावं लागेल. आता कॉटलुक ए इंडेक्स काय आहे हे आपण सातत्यानं पाहत असतो. पुन्हा एकदा सांगतो, कॉटलुक ए इंडेक्स म्हणजे जगातील जेवढे कापूस उत्पादक देश आहे त्यापैकी महत्त्वाच्या 5 देशांमध्ये जो काही सर्वात कमी भाव मिळालेला असतो त्याची सरासरी काढलेली असते आणि त्याला कॉटलुक ए इंडेक्स असं म्हटलं जातं. आता हा कॉटलुक ए इंडेक्स आता 99.50 सेंटवर पोहोचलाय, म्हणजेच कॉटलुक ए इंडेक्समध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. आता तुम्ही म्हणाल हे सेंट आणि पाऊंडमध्ये हे गणित आमच्या डोक्यात बसत नाही. आपल्या इकडे जसं काही कापसाचं गणित मानलं जातं किंवा जशी काही तुलना केली जाते तसं सांगा. जर आपल्या इकडल्या हिशोबात सांगायचं झालं तर रुईचा भाव क्विंटल मागं जवळपास 18,250 रुपये असा होतो, म्हणजेच एक क्विंटल रुईचा भाव 18,250 रुपये. आता लक्षात आलं असेल. आता आपल्या देशात रुईला नेमका किती भाव मिळाला ते बघूयात. त्यासाठी आपल्याला जिनिंगमधून कापूस गाठींची ज्या प्रमाणात खरेदी केली जाते किंवा खंडींची खरेदी केली जाते तो दर पाहावा लागेल. तर देशातील रुईचे भाव सुद्धा वाढले होते, म्हणजे खंडीचा भाव वाढला होता. आज एक खंडीचा भाव जवळपास 57,000 रुपयांवर पोहोचला होता. आता क्विंटलमध्ये सांगायचं झालं तर हा भाव होतो 16,000 रुपये, म्हणजे सरासरी 16,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव आपल्या देशातील रुईला मिळाला.
आणि आंतरराष्ट्रीय बाजारात किती आहे? 18,250 रुपये. म्हणजेच आज रोजी सुद्धा आपल्या देशातील रुईचे भाव हे 2,250 रुपयांना कमी आहेत. म्हणजे आपला कापूस 2,250 रुपयांनी स्वस्त आहे. आता आपण वायद्यांचा आढावा घेऊयात की वायद्यांमध्ये नेमकं आंतरराष्ट्रीय बाजारात आणि आपल्या बाजारात काय परिस्थिती होती. तर आंतरराष्ट्रीय बाजारात आजही कापसाच्या वायद्यांमध्ये वाढ झाली होती. आंतरराष्ट्रीय बाजार म्हणजे अमेरिकेचा इंटरकॉन्टिनेंटल एक्सचेंज. या एक्सचेंजवर कापसाच्या वायद्यानं आज 95 सेंटचा टप्पा एकदा गाठला होता. सायंकाळपर्यंत रुईच्या वायद्यांनी 94 सेंटचा टप्पा गाठला होता. आता आपल्या इकडल्या भावात म्हणजे रुपये आणि क्विंटलमध्ये सांगायचं झालं तर हा भाव 17,250 रुपये प्रति क्विंटल होतो. तर आपल्या देशामध्ये मल्टी कमोडिटी एक्सचेंज अर्थात MCXवर कापसाच्या वायद्यांनी संध्याकाळपर्यंत 59,600 रुपये प्रतिखंडीचा टप्पा गाठला होता. म्हणजेच क्विंटलमध्ये सांगायचं झालं तर 16,700 रुपये. आता आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आणि आपल्या देशातील वायदे यांच्यामधला जर आपण फरक पाहिला तर तो येतो जवळपास 550 रुपये, म्हणजे 550 रुपये. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारातील वायद्यापेक्षा आपल्या देशातील वायद्यांमधील कापसाचे भाव क्विंटल मागं 550 रुपयांनी कमी आहेत. आता आपण ही जी काही आकडेवारी पाहिली, तुलना पाहिली, तर यातून स्पष्ट होतं की आज रोजी सुद्धा आपला कापसाचा भाव म्हणजे आपल्या देशातील रुईचे भाव हे आंतरराष्ट्रीय भावापेक्षा कमीच आहे. प्रत्यक्ष खरेदीमध्ये हे भाव जवळपास 2,250 रुपयांनी कमी आहे, तर वायद्यांमध्ये 550 रुपयांनी कमी आहे. आता आपण शेतकरी म्हणून आपला जो काही संबंध आहे तर तो जो काही प्रत्यक्ष खरेदीत भाव मिळतो किंवा दिला जातो त्याच्याशी असतो आणि त्याच्यातील जी काही तफावत आहे ती खूपच जास्त आहे, वायद्यांपेक्षा जास्त आहे. आता वायद्यांमध्ये आपण शेतकऱ्यांचा काही तेवढा सहभाग नसतो, फक्त आपण एक दराचा रेफरन्स म्हणून वायद्यांकडे पाहत असतो. परंतु प्रत्यक्ष खरेदीतले म्हणजेच जो काही उठाव मिळतो, थेट खरेदी होते, त्यामधली जी काही तफावत आहे ती सुद्धा जास्त आहे. त्यामुळंच पुढच्या काळामध्ये सुद्धा कापसाच्या भावामध्ये आणखी सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे बाजारातील कमी होत चाललेली आवक. आता आपण बघतोय की मागच्या 8 दिवसांपासून बाजारातील आवक ही दिवसेंदिवस कमीच होते आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा आवकेची ही स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं कापसाचे भाव हळूहळू काय होईना पुढच्या काळामध्ये वाढत जातील आणि पुढच्या 2-3 आठवड्यांमध्ये कापसाचा भाव सरासरी 7,000 रुपयांचा टप्पा गाठेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळं आपण शेतकऱ्यांनी बाजाराकडे एक बारकाईने लक्ष ठेवावं, तसंच बाजारातील चढ उतार नेमकं कधी होतात, कशामुळे होतात हे सुद्धा समजून घेणं तेवढंच गरजेचं आहे. आता या पुढच्या काळामध्ये कापूस बाजारात नेमक्या कोणत्या घडामोडी होतात, कशाचा परिणाम आपल्या दरावर जाणवतो हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.